नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावतीत अंगणवाडी सेविका आक्रमक. अमरावतीच्या महिला बाल विकास विभागाच्या मुख्य कार्यालयावर अमरावती जिल्ह्यातील हजारो अंगणवाडी सेविकांचा मोर्चा. महिला बाल कल्याण कार्यालयासमोरील रस्ता महिलांनी अडवला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे सर्वेक्षण करणार नाही. लाडकी बहीण योजनेवर अंगणवाडी सेविकांचा बहिष्कार. लाडकी बहीण योजनेच्या सर्वेचे प्रति रुपये पन्नास फॉर्मचे पैसे देण्याची मागणी. अंगणवाडी सेविकांना राज्य सरकारच्या कर्मचारी दर्जा तसेच ग्रॅज्युटी देण्याची मागणी. सर्व भत्ते वेळेवर देण्याची मागणी. लाडकी बहीण योजनेमध्ये केलेल्या कामाचा मोबदला देण्याची मागणी. अंगणवाडी उघडण्याची वेळ जिल्हाभरात सारखीच ठेवावी. सरकारविरोधात अंगणवाडी सेविकांची आक्रमक घोषणाबाजी. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
अंगणवाडी सेविका आणि संघ आटक संघटनेचे सचिव. आणि हा जो मोर्चा आहे, ज्या सरकारने आम्हाला म्हणजे पेन्शन, ग्रॅज्युटी आणि आमचा जो ग्रॅज्युटीसाठी हा प्रश्न मोठा होता सर, आणि आम्हाला हा हायकोर्टाने निकाल दिलेला आहे का गुजरात सरकारने का तुम्हाला आम्ही ग्रॅज्युटी देऊ. मग आजपर्यंत तरी आमचा ग्रॅज्युटी दिलेली नाही आहे. त्यामुळे हा सगळा आक्रोश मोर्चा आहे आणि ह्या बायांचे भरपूर प्रश्न आहे, स्थानिक इतके प्रश्न आहे. आता जो आम्हाला मोबाईल दिलेला आहे, तो जो मोबाईल दिला सर, तो मोबाईल काहीच कामाचा नाही आहे. आणि तो मोबाईलमध्ये आता आम्हाला नवीन सूचना आहे का तुम्ही त्यांना जी पी एस कॅमेऱ्यामध्ये फोटो काढा, त्यांना जेवणाचे फोटो काढा, नंतर सुट्टी झाल्यानंतर त्याचे फोटो काढा. आणि आमची वेळ जी आहे अंगणवाडी सेविकाची ती आम्हाला पाचपर्यंत दिली आहे. कोणतीही कोणतेही आदेश नसताना आणि आम्हाला जबरदस्तीनं हा तिथं बसावं लागतं, हे कुठपर्यंत योग्य आहे? जे सरकारने आम्हाला जे त्यांनी शासन निर्णय द्यावा, आम्हाला अंगणवाडीची वेळ जी आहे आमची त्या वेळेतच आम्ही वेळेत ते आम्हाला जी आर द्यावा, आम्ही त्याप्रमाणे ते आपली अंगणवाडी उघडू. नाही तर विनाकारण आम्हाला ती आमची अंगणवाडीची वेळ जुनी आहे, दहा ते अडीच तीन वाजेपर्यंत, तीच वेळ आम्ही कायम ठेवू. आणि जी पी एस कॅमेरामुळे आम्ही कदापि फोटो काढणार नाही आणि ह्या सरकारचा आम्हाला निषेध आहे. आणि आम्हाला जे सिम दिलेले आहे ते सिम असे दिले पाहिजे की ज्या ठिकाणी त्याचं रेंज आहे त्या ठिकाणी ते सिम दिलं आणि ती कुठेच कोण्या प्रकारची तिथं रेंज नाही आहे. आणि सगळ्या अंगणवाडी सेविका मदतनीस पूर्ण अडथळा निर्माण झाला आहे आणि कोणतं काम करावं कोणतं काम नाही करावं असं ह्या बायांचं म्हणजे महिलांच्या डोक्यात अनेक प्रकार अनेक प्रश्न आहे आणि हे प्रश्न आमच्या इथे सुटावं एवढं ह्यासाठी हा सगळा महामोर्चा आहे आणि हा मोर्चा आक्रोश आहे. मीरा रामलाल कैतवास, संघटना जिल्हा सचिव.
मागील जानेवारी महिन्यामध्ये राज्य सरकारसोबत चार बैठका झाल्यात आणि चार बैठका झाल्यानंतर त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिलेले आहेत त्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी अंगणवाडी कर्मचाऱ्याला ग्रॅज्युटी द्या ही आमची पहिली मागणी आहे.
गुजरात हायकोर्टाने जो डिसिजन दिलेला आहे, अंगणवाडी कर्मचारी शासकीय कर्मचारी दर्जा देण्यात यावं या माग यासाठी आणि सरकारने दिलेलं आश्वासन दरमहा पेन्शन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना द्यावं, आजारपणाच्या रजा द्याव्यात, ह्या चार प्रमुख राज्याच्या मागण्या आहेत आणि इथल्या काही बऱ्याचशा स्थानिक मागण्या आहेत. महाराष्ट्रामध्ये कुठेही नव्हे तेवढा त्रास अमरावती जिल्ह्यामध्ये होत आहे आणि पोषण ट्रॅकर नावाचा हा जे एक हा संकल्पना आहे, ही सर्वात चांगली संकल्पना शासनाची इथून राबवली जात आहे. लाडक्या बहिणीची योजना या महिलांनी फॉर्म भरून यशस्वी केली, मोठ्या प्रमाणात लाभ मिळवून दिलं आणि त्या ठिकाणी लाभ मिळवून दिल्यानंतर देखील या महिलांना कुठल्याही प्रकारचा मोबदला त्या ठिकाणी दिला नाही. आणि एक त्या स्थानिक प्रश्न जे आहेत चौदा प्रश्न, त्यामध्ये त्या संदर्भातला हा मोर्चा आजचा आहे.
निर्णयाची अंमलबजावणी, शासन निर्णयाची अंमलबजावणी, हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा हायकोर्ट. तुम्ही राज्याच्या अध्यक्षांना किती नाचवतो भगिनींनो, मी राज्यभर फिरतो. काल वाशिम जिल्ह्याचा मोर्चा झाला आणि आज पहिल्यांदा तीन तारखेला आपल्याला बंधाऱ्यांचा त्यांना बाईट पाहिजे तर ती नाही मिळाली तर घेऊन टाका, मला तर या ठिकाणी रस्त्यावर गाड्या थोडीशी अडचण होते, आपली होते, पोलिसांची पण अडचण होते, पण समजून घेऊया. ठीक आहे. काल वाशिममध्ये एकही पोलीस नव्हते, ते म्हणे गरजच नाही तुमच्या झेंडावाल्यांकडे बोलणं, आम्ही यायची, तुम्ही काही धांगड करत नाही, आम्हाला माहित आहे. मुख्य मागणी आपली ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे. त्याचा जी आर काढा. हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे आपल्याला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा द्या. काय म्हटलं हायकोर्टाने? तुमचा आणि सरकारचा मालक नोकरचा संबंध आहे. दालनामध्ये आपल्या चार बैठका झाल्यात, चार बैठका झाल्यात. चार बैठकामध्ये तुम्हा सर्वांना माहित असेल की जेव्हा तुम्ही पायी चालला होतात थंडीमध्ये कुळकुळत दोन दिवस नागपूरमध्ये याच पोलिसांनी तुमची सेवा केली होती. तिथे दोन दिवस तुमच्या बसलात तुम्ही आणि तेव्हा कुठं तुम्हाला दरमा तुम्हाला हो.